आज मी यवतमाळ विधानसभा आढावा घेतला. 51% मत घेत यवतमाळ विधानसभा जागा जिंकेल आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार येईल. 2029 पर्यंत हे सरकार आहे. राज्यात सरकार आले तर केंद्रातील सर्व योजना सुरू राहतील. महाविकास आघाडीला मत देणं म्हणजेच योजना बंद करणे होय आणि महायुतीला मत देणं म्हणजे योजना सुरू राहणे होय, अशी प्रतिक्रिया भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभा आढावा बैठकीदरम्यान व्यक्त केली.
काय बोलू याच्यावर की त्यांच्याकरता लहानशी फुलझडी आता ॲटम बॉम्बसारखी आहे. त्यामुळे लहानशी फुलझडी त्यांनी जाळलेली आहे. सिनेटची निवडणूक ही काही मताची आहे, 100, 200, 500, 1000, 2000 मतांची, जे काही असेल मला पूर्ण माहिती नाही. पण सिनेटच्या निवडणुकीचा विधानसभेच्या निवडणुकीशी संबंध नाही, लोकसभेच्या निवडणुकीचा संबंध नाही. आपापल्या निवडणुका वेगळ्या असतात. विधानसभेचे मुद्दे वेगळे, सिनेटचे मुद्दे वेगळे, लोकसभेचे मुद्दे वेगळे. त्यामुळं मी दाव्याने सांगतो, मी यवतमाळमध्ये आहे. आज मी यवतमाळ विधानसभेचा आढावा घेतला. या ठिकाणी प्रचंड ताकदीने 51%च्या वर मतं घेऊन यवतमाळही निवडून येईल आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार निवडून येईल. 100% जनता महायुतीच्या मागे उभी राहील. डबल इंजिन सरकार, महाराष्ट्राला डबल इंजिन सरकार. केंद्रातलं 2029 पण सरकार आहे, राज्यातलं सरकार 2029पर्यंत आलं तर केंद्रातल्या सर्व योजना ह्या सुरू राहतील. महाविकास आघाडीला मत देणं म्हणजे योजना बंद करणे, महायुतीला मत देणं म्हणजे योजना सुरू राहणे, असा स्पष्ट आहे. त्यामुळे जनतेने आता हे मनात घेतलं आहे. कोणीही जनतेला आता दिशाभूल करायची गरज नाही, कोणी दिशाभूल होणार नाही. महाराष्ट्रामध्ये महायुतीत निवडून येईल.